वाढत्या महागाईबद्दल तुमचं मत काय आहे?
त्यासाठी काय बोलणार, गव्हर्नमेंट जिम्मेदारी ह्याच्यावरती. हा मीटर वाढवला आहे, लोक बोलतात मीटर वाढवला आहे, 26 रुपये झाला आहे. लोकांचं बरोबर आहे, मीटर वाढला आहे सर्व, पण CNG वाढला आहे, ह्याच्याकडे कोण बघणार? बरोबर आहे ना? CNG हे झाला, ते झाला. हां, ओला उबेरवाले येतात, हे ओलावाले आहेत, उबेरवाले आहेत, रिक्षावाल्यांकडे कोण बघणार? मग मीटरवरती चालवणार नाही तर कशावरती चालवणार? महागाई तर वाढली हे खरं आहे.
तुम्ही
नाही, आता काय बोलू शकत नाही त्याच्यासाठी.
काय तर बोलू शकतात की महागाई कशामुळे वाढली का?
हा? महागाई कुठे वाढली आहे? पगार पण वाढला लोकांचा.
महागाईचं हे कमी करावं, महागाई जरा.
अशा कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला परवडत नाही आता? ज्या स्वस्त होत्या आता त्या महाग झाल्या.
आम्हाला डाळ आहे, तांदूळ आहेत, गहू आहेत आणि बाकीच्या वस्तू.
आणि स्कूल फीस पण वाढलेली आहे ना आता?
हो, स्कूल फीज वाढली आहे, सगळं वाढलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं, कमी झाली पाहिजे की पगार तर वाढत नाहीये, महागाई वाढतीये.
कमी झाली पाहिजे. नाही का, पगार वाढतच नाही, महागाई वाढते, त्यामुळे बॅलन्स पण काय राहत नाही, सगळा खर्च त्याच्यातच जातो.
महागाई तर लय वाढली, काय करणार?
पगार पण नाही वाढलाय आणि स्कूलच्या फीस पण वाढल्या, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कमी करायला पाहिजे, अजून काय.
कुठल्या कुठल्या गोष्टी आता अगोदर स्वस्त होत्या, आता महाग झाल्या?
सिलेंडर, परत रेल्वेचे पैसे, परत पगार पण जादा होत माणसाला नाही, गरीब आहेत.
पण सरकार तर बोलतेय लाडक्या बहिणीचे पैसे भेटलेत म्हणून.
भेटले, ज्याला भेटले त्याला, आम्ही भरलेच नाही फॉर्म, तर कुठून भेटणार?
काय बोलणार महागाईबद्दल आता? सरकारने केली महागाई एवढी तर करणार काय? एवढा पैसा पाणी पण पगार वाढ पण होत नाही आमची. मग एवढी महागाईमध्ये काय जसं जमतं तसं करतो मग नॉर्मल आपलं.
आणि आता ज्या स्कूलच्या फीस वगैरे वाढल्यात त्याबद्दल?
ते मी कसं सांगू, असं माझं काय आहेच नाही.
काय बोलायचं, कसं खायचं आणि कसं ठेवायचं तेच समजत नाही आणि काय ठेवायचं.
आणि ज्या आता स्कूलच्या फीज वाढल्यात
ते पण तर वाढल्याच आहेत.
त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
सांगण्यासारखं तर भरपूर काही आहे.
मग तेच काय बोलू शकता तुम्ही?
काय बोलायचं आता?
काय नाही, आमचं एवढंच मत आहे की सरकारने आमचं जे काही सामान आहे त्याच्यावरती थोडं कमी किमतीमध्ये आम्हाला ते दिलं पाहिजे, कारण प्रत्येक गोष्ट ही खूप महाग आहे, तर ती जरा कमी केली पाहिजे की जेणेकरून आम्हाला जसं तुम्ही लाडक्या बहिणीचं आम्हाला सगळं पुरवताय तसं आम्हाला सामानावाईज पण सगळं कमी कमीमध्ये दिलं पाहिजे त्यांनी. त्यांचे मी आभार मानेन त्यांनी करून दिलं तर.
आता आमचं मत काय, तुम्ही ठरवाल ते आमचं मत आहे. तुम्ही स्वस्त करा, बरं होईल.
मुलांच्या शाळेच्या फीस पण वाढल्या आहेत.
सगळं वाढलं, सगळं वाढलंय, काय करणार सांगा. आम्हाला तर त्या पैसे बी नाहीत. हा, लाडक्या बहिणीचं एक पोरगी आहे, तिचं कार्ड कॅन्सल कसं झालं काय माहिती नाही, तिचं लग्न नाही काय नाही. तुम्ही कमी करावी असं बोला.
सरकारने कमी करावी, सुविधा द्याव्यात कोणत्या ना कोणत्या.
गोरगरिबांचं बघावं ना.
आणि आता जे शाळेच्या फीज वाढल्यात,
हा, त्याचं बी सरकारनं काहीतरी करावं.
शाळेच्या ते पण सरकारने काहीतरी करावं ना.
आता एकटे बोलून काय करणार आपण? सगळ्यांनी बोललं पाहिजे ना. एकटे बोलून दुश्मन होतं.
सुरुवात तर एकाकडनंच होते ना.
आ.
सुरुवात तर एका माणसाकडनंच होते ना.
हो, ते तर झालंच.
मग
मग ते आपल्या नावाचीच खराबी होते ना. मग डोळा ठेवतात ती लोक. मग हाय, बरोबर आहे का नाही? चार लोक बोलतील आणि एकटे बोलण्यात फरक आहे. मग ते तुलाच तेवढा काय महागाई आहे, दुसऱ्याला नाही, असं होतंय ना.
चालेल. तुम्हाला तुमचं मत काय?
आताची महागाई भरपूरच वाढलेली आहे ॲक्च्युली. त्याचं ती कमी व्हायला पाहिजे ॲक्च्युली. ती कमी होत नाही. जो तो आपल्या खुर्चीसाठी राहतो आणि कमी करत नाही. जो तो आपल्या जे येतात ते आपल्यासाठी, आपल्या मुलांना किंवा आपले सगळ्या लोकांना साथ देतात. पण ॲक्च्युली आहे ना, महागाई किंवा रस्त्यामध्ये ट्राफिक असतं, ह्याच्याकडे कोणाचंच लक्ष नसतो ॲक्च्युली. ह्याच्याकडे कोणाचंच लक्ष नसतो. जो तो आपल्यासाठी हे करतो. साधा सामान्य माणूस आहे ना, तो गोरगरीब तसाच राहतो. त्याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही आहे.
तेच ॲक्च्युली बघायला गेलं, लहान लहान पोरांना जे आपण द्यायची इच्छा आहे ती होत नाही आपल्याकडून देणं. कारण का त्यांची फी आहेत एक लिमिटेड, पण त्यांच्या अपेक्षा आहेत प्रत्येक गोष्टीला फी वाढवा. नंतर प्रोजेक्ट आहे, डेली बेसला प्रोजेक्ट आहेत, ते आपण ते देऊ शकत नाही डेली बेसला. पण तरी डेली नाही ना बोललं तरी 200, 300, 500 रुपये जातात प्रोजेक्टमध्ये.
मग ते आपल्यासारख्या मिडल.
सामान्य व्यक्ती आणू शकत नाही.
हा,
आणि सरकार आपल्याला म्हणते की तुम्हाला माफ आहे, हे माफ आहे, ते माफ आहे, असं काही कोणती आपल्याला भेटत नाही सुविधा. पण येणाऱ्या पिढीसाठी ते भरपूर त्रास आहे आणि त्यांचे जे स्वप्न आहे ते आपण पूर्ण करू शकत नाही. कारण का येणाऱ्या काही दिवसात त्यांचं स्वप्न पूर्ण करता करता आपले जे पगार आहे सर्व त्यातच चाललेले आहे. मग यांचं भविष्य कसं निर्माण करायचं?
पण आता तर लाडक्या बहिणीचे पैसे वगैरे पण चालू केलेले आहेत ना, त्याबद्दल?
काय काय लोकांना, लिमिटेड लोकांना भेटतं, असं प्रत्येकाला नाही भेटत ना. आम्हाला तर नाही भेटत.
पण ते इकडे देतात, पण महागाई पण वाढवतायत ना.
महागाई वाढलेली आहे म्हणजे ते त्यांना भाजप सरकार ते वाढवणारच महागाई. त्याचं कारण एकच आहे की मुलांना जाब विचारणारे त्यांना मुलं नाही पाहिजे. म्हणजे ज्यांना जे जिम्मेदार व्यक्ती आहेत ना, जाब विचारणारी व्यक्ती नाही पाहिजे. कारण शिक्षण यासाठी ते फी वाढवलेली आहे की यांचे शिक्षण पूर्ण होऊ नये. शिक्षण पूर्ण झालं की त्यांना काही येणाऱ्या दिवसामध्ये ते लोक त्यांना सरकारला जाब विचारणार. त्यांना मग शिक्षित पोरं नको.